मंडळी, सध्या bailgada क्षेत्रात सगळ्यात चर्चेत असणारं प्रकरण म्हणजे ranjit nimbalkar sir यांच्या हत्येची केस. परवा त्या प्रकरणी फरार असलेले गौतम काकडे यांना पोलिसांनी अटक केली आणि काल अटकेत असलेल्या काकडे कुटुंबातील सदस्यांना कोर्टात हजर करण्यात आलं होतं. दरम्यान काल त्या प्रकरणी झालेल्या सुनावणीची अजून खात्रीशीर अपडेट समोर आलेली नाही. दरम्यान पोलिसांनी काकडे कुटुंबियांना 7 दिवसाची कोठडी मिळावी असा अर्ज कोर्टाला दिल्याचं कळतंय. पण मंडळी, या प्रकरणानंतर माणसं जोडणाऱ्या bailgada क्षेत्राला अचानक कुण्या वैऱ्याची नजर लागली की काय असा सूर आता शर्यत शौकीनांकडून आळवला जातोय. कधी काही माणसांच्या गाठीभेटी होत्यात, पाहुण्या रावळ्यांची भेट होते, नव्यानं माणसं जोडत्यात, त्यातून मैत्री नातेसंबंध खुलत्यात, म्हणून शर्यत क्षेत्राचा गावच्या यात्रा जत्रांमध्ये गवगव असायचा. पण आता ते सगळं संपून गेलंय. मैत्रीचा ओलावा आटत चाललाय आणि उरलाय फक्त पैशांचा, यशाचा मोठेपणा, अशी आता अनेकांची धारणा बनत चालली आहे. तसे या bailgada क्षेत्राने अनेकांना जीवाभावाचे मैत्र दिले, पण सध्या nimbalkar sir आणि Rahul Bhai Patil यांच्या मैत्रीच्या किस्स्यांची bailgada क्षेत्रात खूप चर्चा सुरू आहे. त्याचं कारण पण तसंच आहे. Rahul Bhai Patil यांनी दिवंगत ranjit nimbalkar sir यांच्या पत्नी अंकिता यांना न्याय मिळवून देण्यासाठी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दरबारी नेलं. त्यांच्या भेटीचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाले आणि लोकांनी मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा म्हणत Rahul Bhai Patil यांच्या त्या कृतीचं भरभरून कौतुक देखील केलं. आजच्या या व्हिडिओत आपण nimbalkar sir आणि Rahul Bhai Patil यांची मैत्री नेमकी कशी होती त्याचा आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहीतच आहे आपला vishaych bhari. मंडळी, अगदी मागच्या काही काळात bailgada क्षेत्रात उदयास आलेली rahul patil आणि nimbalkar sir ही दोन माणसं, एकाच्या दावणीला बिंजोडचा किंग mathur बैल तर दुसऱ्याच्या दावणीला मागच्या वर्षभरात सबंध शर्यत क्षेत्र दणाणून सोडणारे सर्जा आणि सुंदर ही बैलजोडी. bailgada sharyat हा दोघांच्या दोस्तीतला किंवा ते एकत्र येण्यासाठी कारणीभूत ठरलेला कॉमन धागा. तसं rahul patil हे खूप आधीपासून या नादात आले. त्यांचा मुंबई, ठाणे, कल्याण, पनवेलमधल्या बिंजोड शर्यतीतला अनुभव दांडगा. तर दुसऱ्या बाजूला ranjit nimbalkar हे साताऱ्याच्या छकडी bailgada क्षेत्रात मागच्या वर्षभरापासून भयंकर चर्चेत आलेलं नाव. कुणाच्या बी तोंडाव खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणण्याची धमक ठेवणारा माणूस म्हणजे nimbalkar sir. एकदम जॉली माणूस, जसा आत तसाच बाहेर बी. छक्के पंजे खेळून कुणाला नामोहरम करण्याची वृत्ती नाही, त्यामुळं त्यांच्या व्यक्तिमत्वाची कुणाला बी भुरळ पडायची. स्वतः rahul patil देखील त्यांच्या त्या स्वभावाच्या प्रेमात पडण्यापासून वाचले नाहीत. खरं तर दोघे एकत्र आले ते दोस्तीमुळे नाही, तर मुंबईतल्या बिनजोड शर्यतीत त्यांचे बैल एकमेकांविरुद्ध पळणार म्हणून. आता त्या पहिल्या शर्यतीत नेमकं कुणाच्या बैलाने कुणाला मात दिली याची माहिती मिळू शकली नाही, पण स्वतः nimbalkar सरांनी सांगितल्यानुसार ती शर्यत झाली आणि आमच्या मैत्रीला सुरुवात झाली. आपल्याला राहुलभाई पाटलांचा स्वभाव आवडला, एकदम खरं वागणारा माणूस. जिंकला तरी उचमत नाही आणि हरला तरी गम नाही. हार सुद्धा मोठ्या मनानं स्वीकारणारा माणूस, ते सुद्धा मनात कसलीही अडगळ न ठेवता. म्हणून आमची मैत्री जुळली. तिथून पुढं आम्ही कित्येक वेळा आमच्या आमच्यात मैत्रीपूर्ण शर्यती खेळल्या, पण त्यात होणाऱ्या हार जितीचा अजिबात आमच्या मैत्रीवर परिणाम होऊ दिला नाही. एका मुलाखतीत ranjit nimbalkar sir Rahul Patil यांचं कौतुक करताना म्हणाले होते की राहुल भाई म्हणजे एकदम रॉयल मनाचा माणूस आहे. त्यांच्यासोबत किंवा त्यांच्या विरुद्ध शर्यत खेळताना एक वेगळा आनंद असतो. अगदी हरलो तरी दुःख वाटत नाही. आता हे झालं निंबाळकर सरांचं rahul patil यांच्याबद्दलचं मत. दोघांचे अनेक मैदानावरचे हातात हात घालून असतानाचे किंवा खांद्यावर हात टाकून फिरतानाचे आणि अगदी टू व्हीलरवर फिरतानाचेही अनेक व्हिडिओज या आधी व्हायरल झालेले आहेत. राहुलभाई पाटील यांचंही निंबाळकर सरांबद्दल नेमकं हेच मत होतं. ते म्हणतात, nimbalkar sir म्हणजे सच्चा दोस्त, माझ्या वाईट काळात साथ देणारा देव माणूस. त्या पलीकडे त्यांच्याबद्दल काहीच बोलू शकत नाही. घाटाखाली सातारा भागात गेलो की त्यांना भेटल्याशिवाय मी माघारी येत नसायचो. माझ्यापेक्षा जास्ती mathur ला जीव लावणारे निंबाळकर खास माणूस होता. काल परवा निंबाळकर सर यांच्या अंत्यविधीला राहुलभाई पाटलांनी उपस्थिती लावली आणि त्यांनी पुन्हा एकदा निंबाळकर सरांच्या आठवणी जागवल्या. त्यावेळी त्यांच्या डोळ्यात आसवं दाटून आली होती आणि त्यांच्या बोलण्याने जमलेल्या सर्वांच्या डोळ्यातही पाणी उभं राहिलं होतं. ते म्हणाले, मी देवासारखा सख्या भावासारखा माझा मित्र गमावला, ज्याने मला अडचणीच्या काळात मदत केली. मी दवाखान्यात असताना, आतमध्ये असताना माझ्या बैलांची पोटच्या लेकरासारखी काळजी घेतली. त्यांना लहान मुलगी आहे, त्यांची बायको जी मला बहिणीसारखी आहे, रोज माझी आठवण काढतात. दोघं नवरा बायको रोज सकाळी मला फोन करायचे. जे पण दोषी आहेत त्यांना शिक्षा होईलच, पण माझ्या भावासारखा मित्र गेला, हे दुःख न पचणारं आणि त्यांची जागा आता कधीही भरून निघणार नाही. मंडळी, हल्ल्याची माहिती झाल्यापासून राहुलभाई पाटील निंबाळकर सरांसोबत हॉस्पिटलमध्ये होते. तिथं उपस्थित असणारे प्रत्यक्षदर्शी सांगतात, एखाद्या सख्या भावाने त्याच्या भावासाठी केलं नसतं इतकं राहुलभाई पाटलांनी निंबाळकर सरांसाठी केलं, त्यांच्या कुटुंबासाठी केलं. आणि आताही जेव्हा न्याय मागण्याची वेळ आली तेव्हा आपले कॉन्टॅक्ट वापरून निंबाळकर सरांच्या पत्नी अंकिता यांना थेट राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जवळ नेलं. असं म्हणतात, मागं जेव्हा राहुलभाई पाटलांवर हल्ला झाला तेव्हा काळजीपोटी त्यांना सर्वात पहिला फोन करणारे सुद्धा निंबाळकर सरच होते आणि त्यांनी पर्सनली मुंबईला जाऊन राहुलभाई पाटलांची दवाखान्यात भेट घेतली होती. सध्या त्या दोघांच्या मैत्रीचा दाखला देणारं राहुलभाई रणजित सर ही दोस्ती अजरामर हे गाणंसुद्धा खूप जणांच्या स्टेटसला फिरताना दिसतंय. तर अशा पद्धतीनं ज्या क्षेत्रात लोक चालता बोलता एकमेकांचे दुश्मन बनत चाललेत त्या क्षेत्रात राहून दुनियेला मैत्रीची नवीन व्याख्या शिकवणाऱ्या rahul patil आणि ranjit nimbalkar सरांच्या मैत्रीबद्दलचे किस्से ऐकून तुम्हाला काय वाटलं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.